सुख शांती व धर्मरक्षणासाठी भागवताची गरज, परमपूज्य विनोद बिहारी गोस्वामी यांचे प्रतिपादन. चामोर्शी येथे श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताह प्रवचनाने भाविक मंत्रमुग्ध. भागवताचे जीवनात फार महत्त्वाचे स्थान असल्याने खरा आनंद भागवतामध्ये आहे. म्हणून भागवत हा जीवन सुखी समृद्ध जगण्याचा मार्ग आहे. त्यासाठी कुणाबद्दल वाईट विचार मनात आणू नये, कुणाचाही द्वेष करू नये, हेच विचार भागवतामध्ये आहेत. म्हणूनच धर्मरक्षणासाठी भागवताची गरज असल्याचे पंडित विनोद बिहारी गोस्वामी यांनी आपले विचार प्रवचनातून व्यक्त केले. श्रद्धेय भागवत शिरोमणी ज्योतिषाचार्य गुरुदेव श्री श्री 108 डॉक्टर पंडित चैतन्यराम गोस्वामीजी यांच्या आशीर्वादाने पंडित विनोद बिहारी गोस्वामी यांच्या वाणीतून कथामृत चामोर्शी नगरीत प्रथमच श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताह 22 जानेवारी रोजी बसस्टँडजवळील मंगलमूर्ती सुपर बाजारच्या मागील खुल्या जागेवर भागवत सप्ताहाला सुरुवात झाली. त्यावेळी ते बोलत होते. पुढे प्रवचनातून बोलताना निरंतर समाधान प्राप्तीसाठी भागवत कथा आत्मसात केल्याने माणसाला सुख शांती समाधान मिळते असे सांगत भागवत मार्कंडेश्वराच्या कृपेने या भूमीत भागवत होत आहे. आज समाज अनेक भौतिक सुख प्राप्त केल्यानंतर सुद्धा समाधानी नाही, त्यासाठी धर्मानुसार आचरण करावे असे शेवटी प्रवचनातून पंडित परमपूज्य विनोद बिहारी गोस्वामी यांनी अनमोल विचार व्यक्त केले. या 7 दिवसीय श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताह कालावधीत 22 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता भव्य कलश यात्रा काढण्यात आली. त्यानंतर स्टेजवर घटस्थापनेची विधिवत पूजाही करण्यात आली. परमपूज्य विनोद बिहारी गोस्वामी यांच्या वाणीतून कार्यक्रमाला सुरुवात झाली. 28 जानेवारीपर्यंत होणाऱ्या या सोहळ्याला जिल्ह्यातील व तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताहाचा धार्मिक लाभ घ्यावा असे आवाहन श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ आयोजन समितीने केले आहे. प्रतिनिधी उमेश गजलपेल्लीवार, NEWS7 MARATHI, Gadchiroli.